भाजपमध्ये प्रवेश करणार असं दादा यांनी सांगितलं काय नेमक्या भावना आहेत तुमच्या आणि कशासाठी प्रवेश तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की गेली दहा वर्ष मी राजकारणात आहे आणि काँग्रेस पक्षांनी निलंबित आपल्याला केलं त्यामुळे कुठल्या तरी पक्षात आपल्याला जायलाच पाहिजे आणि मला भारतीय जनता पक्ष हे देवेंद्र आदरणीय देवेंद्र फडणवीस यांना भेटल्यानंतर मला असं जाणवलं की आपल्या लोकांचं काम करणारा आपल्याबरोबर राहणारा असा नेत्या नेते ते, ने ते, ते आहेत त्यामुळे मी भारतीय जनता पक्षाबरोबर जायचा निर्णय घेतला कारण तुम्हाला माहिती आहे की दादा स्वतः इथे आले आणि त्यांनी आपल्याला आमंत्रण दिलं की आपण आपल्या पक्षाबरोबर यावं तुमच्याच कार्यकर्त्यांचं मेन म्हणजे आपल्याला कार्यकर्त्यांची मला सर्वात मोठी काळजी आहे आणि मी कार्यकर्त्यांसाठीच राजकारणात आहे त्यामुळे कार्यकर्त्यांना कसं पुढे जाता येईल किंवा आपल्या सांगलीचं भलं कसं होईल यासाठी मी हा निर्णय घेतलेला आहे आणि मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना हे एवढंच सांगितलं की तुमच्या उपस्थितीतच माझा प्रवेश व्हावा आणि त्यांनी ते मान्य पण केलं आणि तुमच्या प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय कसा मिळेल मी तुम्हाला शब्द देतो असा शब्द त्यांनी दिल्यामुळे मी आता भारतीय जनता पक्षात जायचा निर्णय घेतलेला राष्ट्रवादी अजित पवार यापैकी भाजप का निवडलं सांगितलं की आताच अजितदाची काय चर्चा झाली होती त्यापेक्षा काय उज्ज्व वाटलं भाजपमध्ये नाही भाजप हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि मोठ्या पक्षात जाणं मी गेले तीन महिने सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा केली की आपण काय केलं पाहिजे आणि सर्वांचा असा निर्णय झाला की आपण एका मोठ्या पक्षातच जाऊया म्हणजे राष्ट्रीय पक्षात जाऊया आणि त्यांच्या इच्छेप्रमाणेच मी हे सगळं केलेलं आहे कारण गेले दोन तीन महिने मी त्यांच्याशी सगळ्यांशी अगदी सिनियर लोकांशी किंवा आपल्या सर्व कार्यकर्त्यांशी मी बोलली आहे आणि त्यांनी जो निर्णय दिला आहे तो मी मान्य केला आहे आणि मी ते सुद्धा सांगितलंय की माझे कार्यकर्ते जे म्हणतील ते मी करणार आहे कौटुंबिक पातळीवर विशालदान तुमचं राजकीय बॉन्डिंग चांगलं झाले अलीकडच्या काळात का दोघांचं काय मत आहे नाही बघा काँग्रेस पक्षातनं आपल्याला काढलं मला म्हणजे तर तेव्हा आपल्याला कळलं ना की आपल्याला दुसऱ्या पक्षात कुठल्या तरी गेलं पाहिजे आपल्या कार्यकर्त्यांसाठी गेलं पाहिजे त्यांची आता काढल्यावर कशी घेणार चौदा पासून मोदींवर आणि देवेंद्रजींवर विश्वास जो लोकांचा निर्माण झाला विशेषतः जयश्री बहिणींसारख्याची नेक्स्ट जनरेशन त्यालाही दिसतंय की पुढची वीस पंचवीस वर्ष खालीवर खालीवर डबल इंजिन सरकार हेच आहे राजकारणामध्ये राहणाऱ्या माणसाला फार दिवस सत्तेच्या दूर राहता येत नाही संस्था असतात माणसं असतात प्रश्न असतात विकासाची कामं असतात आणि त्यामुळे आत्ताचं महाराष्ट्राचं सरकार कोणी भविष्याकाने जरी सांगितलं तरी ते काय एकोणतीसशिवाय जात नाही दिल्लीतलं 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 सरकारसुद्धा एकोणतीसशिवाय जात नाही अशा वेळेला ज्यांचं संस्था जीवन आहे ते बरा ऑप्शन शोधतात हां बोला हंड्रेड पर्सेंट न्याय देईल आणि केवळ जयश्री बहिणींना नाही तर जयश्री बहिणींचा स्वभाव ज्या प्रकारचा आम्ही पाहिलं मी बहुधा बहिणींना पहिल्यांदाच भेटलो गर्दीत भेटलो असेल पण असे, असे पहिल्यांदा भेटलो आणि मला खूप वैशिष्ट्य त्याची लक्षात आली वसंतदादांनी आणि मदन भाऊंनी जे सर्वसामान्य माणसाचं हित पाहिलं तेच त्या पाहत आहेत काल जेव्हा आम्ही प्रस्ताव मांडला की तुम्हाला तीन जणांना तुम्ही आणि मुली आम्ही लगेचच बँकेच्या जो जोखडातून मुक्त करतो बिलकुल नाही सगळ्यांचं एकदम बघायचं त्यामुळे आणि आम्ही सगळ्यांना आता शब्द दिला की बाबा तुम्हाला या सगळ्यातून कायदेशीर येत्या बेकायदेशीर काही आम्ही करतच नाही चौकटीत बसून आम्ही तुम्हाला सगळ्यांना व्यवस्थित एकेकाला मोकळं करूमध्ये इन्कमिंग कोण आहेत का इनकमिंग भाजीपमध्ये प्रवेश विशाल पाटील यांना तुम्ही अनेक वेळा ऑफर दिले त्यांनी आजही ऑफर देतो जाहीरपणे ऑफर देतो चांगल्या माणसाला आहे बघा राजकारणामध्ये तुम्ही जर इंग्लिश शब्द आहे फ्लेक्झिबल म्हणजे काय तर पटकन तुम्ही स्वतःला बदलू शकलं पाहिजेत फ्लेक्झिबल नसाल तर तुमची पार्टी स्टॅगनेंट मोठे म्हणजे काय तर पाणी जसं वाहताना मध्ये दगड आला तिथे गटर होतं दगड काढला की पाणी गटर नसतं दगड आला तसं राजकारणामध्ये स्टॅग्नेशन यायचं नसेल तर तुम्ही खूप फ्लेक्झिबल व्हायलात जसं विशाल पाटील तरुण आहेत खासदार आहेत हुशार आहेत अभ्यासू आहेत आम्ही म्हणतो ते प्रतिसाद देतील आज सकाळी एका कार्यक्रम आम्ही एकत्र होतो ते म्हणा दादा घाईने चाललात म्हटलं तुझ्या घरी चाललो तो हसला तर म्हणाला की बरोबर जा जा म्हणाल जा जा म्हणाला उत्साह आहे <laughs> म्हणाला पण प्रत्यक्ष तुझ्या घरी कधी यायचं ते सांग तर त्यावर ते हसले बाकी काय म्हणून कोणते गुण तुम्हाला त्यांचे आवडतात थोडा विशाल पाटील यांचे <laughs> विशाल पाटलांचा एक स्वभाव मला बिलकुल आवडत नाही थोडे ते आतताई आहेत उतावी आहेत डेप्त त्यांनी वाढवली पाहिजे पण ती डेफ्ट वाढवली पाहिजे याची जाणीव त्यांना आहे हा त्यांचा गुण आहे राजकारणामध्ये आपण सर्व गुण संपन्न असं वाटतं मग वोटाळतो विषय त्याला जाणीव आहे की आपल्याला संधी मिळाली आहे तर आपल्याला करायचं आहे पण ते नाही आले तर आम्ही आत्तापासून एकोणतीसचा आमचा कॅन्डिडेट तयार करू आणि देवेंद्रजीने ठरवलं तर ते काही करतात